नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी सर्वांना आवडतील अशी पौष्टिक पॅनची रेसिपी घेऊन आलेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही जरूर करून बघा. चला तर मग पॅन केक करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी एक पिकलेल्या केळाचे असे काप करून घेतलेले आहेत. केळाचे धागे आहेत ते काढायचे आहेत. केळाचे काप मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यातच 1 वाटी गव्हाचे पीठ, पाव वाटी मैदा, पाव वाटी चिरून घेतलेला गूळ. जर तुम्हाला पॅन केक गोड खायला आवडत असेल तर पाव वाटीऐवजी अर्धी वाटी गूळ चिरून घेतला तरी चालेल किंवा तुम्ही गूळ पावडर वापरली तरी चालेल. चिमूटभर बेकिंग पावडर घालत आहे. आता आपण हे 1 ते 2 मिनिट असंच फिरवून घेऊया. थोडंसं फिरवून झाल्यानंतर याच्यात पाव चमचा व्हेनिला इसेन्स आणि अर्धी वाटी दूध घालूया. दूध तापून थंड केलेलं आहे. आता आपण हे पुन्हा छान 3 ते 4 मिनिटं फिरवून घेऊया. पॅनकेकसाठी लागणारं मिश्रण फिरवून झाल्यानंतर दाट वाटत आहे म्हणून आणखीन पाव वाटी दूध घालत आहे. दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिट फिरवून घेऊया. पॅनकेकसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पॅन केक करण्यासाठी लागणारं मिश्रण जास्त दाट किंवा पातळ नकोय. जर मिश्रण दाट झालं तर याच्यामध्ये थोडंसं दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पॅनकेकचं मिश्रण तयार झाल्यानंतर पॅन केक लगेचच बनवायला घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर पॅन गरम करून पॅनच्या मधोमध तेल पसरून घ्यायचं आहे. पॅनच्या मधोमध पळीने पॅनकेकचे मिश्रण सोडून पळीने अलगद पसरून घेऊया. मिश्रण पसरून झाल्यानंतर कडेने चमच्याने तेल सोडूया. पॅन केक शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. पॅन केक भाजत असताना गॅसची आच मंद ते मध्यम आचेवर ठेवायचे आहे. 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून पॅन केक पलटून घेऊया. पलटून झाल्यानंतर याला पुन्हा तेल लावायची गरज लागणार नाहीये. आता दुसरी बाजू पण भाजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया.
2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. दुसरी बाजू खरपूस भाजता भाजता जरा जास्तच भाजली गेलेली आहे, त्यासाठी क्षमस्व. पुन्हा एकदा मी पॅन केक तयार करून दाखवते. पॅनला पुन्हा तेल पसरून लावूया. पॅनच्या मधोमध मिश्रण घालून अलगद पसरून घेऊया. मिश्रण पसरून झाल्यानंतर चमच्याने कडेने तेल सोडूया. तेल पसरून झाल्यानंतर पॅन केक शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. पॅन केक भाजत असताना गॅसची आच कमी ठेवायची आहे. 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. पॅन केक पलटून घेऊया. आता दुसरी बाजू पण छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. पॅन केकची दुसरी बाजू भाजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. पॅन केक दोन्ही बाजूनी हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. याच पद्धतीने शिल्लक पिठाचे पॅन केक बनवून घ्यायचे आहेत. हे पॅन केक तुम्ही नाश्त्यासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी बनवू शकता. असे पॅन केक तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.